जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सह्यगिरी GK centre या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण जे आपल्या आदिवासी बांधवांचे 1 ऑगस्टपासून जे आंदोलन सुरू होते 17 संवर्ग पदभरतीसाठी आणि माजी आमदार J.P. Gavit साहेबांचे 7 दिवसापासून जे आमरण उपोषण सुरू होते आणि 28 ऑगस्टला नाशिक या ठिकाणी आदिवासी बांधवांनी जो महाजन आक्रोश मोर्चा काढला, त्याच्यातली एकजूट बघून, एकता बघून सरकारसुद्धा हादरले होते, लक्षात ठेवा. आणि त्याचाच इफेक्ट दुसऱ्याच दिवशी 29 ऑगस्टला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीला विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह अनेक महत्त्वाचे अधिकारी उपस्थित. आणि या बैठकीत सकारात्मक निर्णय झाल्यानंतर आणि या बैठकीमध्ये 15 सप्टेंबरपर्यंत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर माजी आमदार J.P. Gavit साहेबांनी आपले उपोषण स्थगित केले आणि सरकारला 15 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. आणि बैठक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक 30/8/2024 रोजी सचिव महाराष्ट्र शासन गणेश पाटील यांनी एक पत्रक काढले. हे पत्रक तुम्ही बघू शकता. सामाजिक विकास प्रबोधिनी या संस्थेने माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे विशेष अनुज्ञेय याचिका इथं क्रमांक दिले आहे. याद्वारे PESA क्षेत्रातील आरक्षणाबाबतच्या दिनांक 29/8/2019च्या अधिसूचनेत आव्हान केलेले आहे आणि या प्रकरणी राज्य शासनाने 1/11/2023 रोजी शपथपत्र दाखल केलेले आहे. 28/8/2024 रोजी मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली PESA क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीमध्ये PESA क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल याचिकेमध्ये AIद्वारे तातडीने सुनावणी घेण्याबाबत माननीय न्यायालयास विनंती करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. PESA क्षेत्रातील 17 संवर्गाची नियुक्ती होऊ न शकल्याने मोठ्या प्रमाणात 17 संवर्गातील पदे रिक्त आहेत. या रिक्त पदांमुळे लसीकरण, माता आरोग्य, बालकांचे आरोग्य, कुपोषण, बालमृत्यू प्रमाण, प्राथमिक शिक्षण इत्यादी बाबींशी संबंधित शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तसेच PESA क्षेत्रातील शिक्षकांची देखील नियुक्ती न झाल्यामुळे या क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर विपरीत परिणाम झाला आहे. यास्तव या क्षेत्रातील 17 संवर्गातील पदभरती तातडीने करण्याची आवश्यकता व अनिवार्यता माननीय न्यायालयासमोर सादर करायची आहे. या अनुषंगाने PESA क्षेत्रातील रिक्त पदांमुळे स्त्रियांची प्रसूती, बालकांचे आरोग्य, लसीकरण, कुपोषण, बाल मृत्यू प्रमाण इत्यादी महत्त्वाच्या बाबीवर झालेला विपरीत परिणाम दर्शवणारी सांख्यिकीय माहिती, वृत्तपत्रातील बातम्या, लेख इत्यादी बाबतची सविस्तर माहिती, सांख्यिकीय तपशील या अनुषंगाने आपल्या विभागाशी संबंधित तपशील आजच या विभागात सादर करण्यात यावा. आणि सुप्रीम कोर्टाचा जो तारीख पे तारीख, तारीख पे तारीख एक वर्ष झालं जो दणका चालू आहे, या आंदोलनामुळे, या उपोषणामुळे, या बैठकीमुळे जी लेटेस्ट हिअरिंग ही 17/9/2024 रोजी होणार होती. याच्या आधी तुम्हाला माहीतच असेल 5/8/2024 या दिवशी होणार होती, परंतु ती 17/9/2024 जवळपास 1.5 महिने इतकी पुढं ढकलण्यात आली होती. परंतु या बैठकीनंतर ही हेअरिंग मात्र आता 4/9/2024 रोजी कॉम्प्युटर जनरेटेड या सुप्रीम कोर्टाच्या स्टेटसला दाखवत आहे. बघायला लागेल या दिवशी ही हेअरिंग होते की नाही, पण 100% होण्याचे चान्सेस आहेत. आणि या गोष्टीला एक वर्ष लागला हे आपले दुर्दैव आहे. 24 आपले आमदार असून 4 खासदार असून एक वर्ष या गोष्टीला लागला, मात्र 4/9/2024 रोजी 100% होण्याचे चान्सेस आहेत. आणि या दिवशी काय निर्णय होतोय हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.